मोदींच्या Jalgaon दौऱ्यापूर्वी भाजप आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये चांगलीच जुंपली आहे. शेतकरी अनुदान, नारपार गिरणा खोरे संदर्भात तात्काळ घोषणा करावी अशी मागणी माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केली आहे. अन्यथा मोदींना काळे झेंडे दाखवू असा इशारा त्यांनी दिला आहे. उन्मेष पाटलांच्या इशाऱ्याला आता भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. उन्मेष पाटलांची लोकप्रियतेसाठी ही वक्तव्य असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उन्मेष पाटलांकडे जास्त लक्ष देण्याची गरज नसल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. पंचवीस ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी Jalgaon दौऱ्यावर येत आहेत.
मोदींच्या भेटीची वेळ समिती मागणार आहे, परंतु आम्ही अनुभवलो आहे की संभाजीराजे सारखे आज छत्रपती घराण्यातल्या मराठा समाजाच्या आंदोलनाला त्यांनी वेळ दिली नाही, बरोबर आहे, तर त्यांना नारपार गिरण्याचं शेतकरी दुःख कधी कळणार नाही. आज ज्या पद्धतीने मोदी जिल्ह्यामध्ये येत आहेत तर आम्ही देखील ठरवलं आहे की आम्ही त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवू, आंदोलन करू, मात्र आमचं नारपार गिरणीवर जर शाश्वत पाऊल पडत नसेल तर आम्ही या ठिकाणी कोणत्याही मंत्र्याचे कार्यक्रम होऊ देणार नाही.
ते विरोधक आहे, विरोधकाची भूमिका पार पाडतील. ते पाच वर्ष आमदार होते, दहा वर्ष खासदार होते, त्यांनी मतदारसंघात अनेक घोषणा केल्या. ते गिरणा पायी परिक्रमा त्यांनी काढली, बेलंगावची पायी पदयात्रा काढली. सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी ते वक्तव्य करत असतात, फारसं मनावर घेण्याची गरज नाही. ते काय आम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही अशी परिस्थिती आहे. अनेक लोकांचे नोकऱ्याचे पैसे त्यांनी घेतले आहेत. काल अलवाडीला त्यांना अक्षरशः गावातल्या लोकांनी हाकलून लावण्याचा प्रयत्न केला, त्यांना अक्षरशः नामोहरण करून खाली मान घालून गाव सोडावं लागलं.
तर पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याआधी ही शाब्दिक आरोप प्रत्यारोप सध्या रंगलेले आहेत. उन्मेष पाटील यांच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही असं मंगेश चव्हाण म्हणतायत. तर आपण पंतप्रधान मोदींना काळे झेंडे दाखवू असा इशारा उन्मेष पाटील यांनी दिलेला आहे. मोदींच्या Jalgaon दौऱ्यापूर्वी भाजप आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये अशा प्रकारे हमरी तुमरी रंगलेली आहे.